नमस्कार, मी मुदस्सीर अहमद पटेल. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा महाड तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहतो. जागृत महाराष्ट्र या न्यूज चॅनलचा सहावा वर्धापन दिवस एक मे रोजी होत आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज या चॅनलबाबत बोलायचं जर झालं तर अनेक गोरगरिबांना न्याय या चॅनलच्या माध्यमातून देताना मी स्वतः पाहिलेलं आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना तर न्याय मिळालाच, पण तळागाळातल्या लोकांनासुद्धा या चॅनलच्या माध्यमातून निपक्षपातीपणे न्याय देण्यात आला आहे. या चॅनलने जे आपलं एक अस्तित्व निर्माण केलं आहे ते मी एवढाच सांगेन की संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये चॅनलने आपला एक नंबरचा अस्तित्व निर्माण करून सोडलेला आहे. या चॅनलला माझ्याकडून, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा.